Ayodhya ला ट्रक रवाना होणार आहे. आमच्या मातोश्री चंद्रकलाताई, आमच्या आई आणि बापट साहेबांच्या मिसेस म्हणजे वहिनी साहेब ह्या स्वतः उपस्थित होत्या आणि सर्व माता भगिनी होत्या. त्यांच्या हस्ते शुभ हस्ते आरती करण्यात आली, गणपतीची आरतीची वंदना करण्यात आली. आपले आमदार, स्थानिक आमदार, कसब्याचे आमदार,
या ठिकाणी आमचे मित्र भारतीय जनता पार्टीचे नेते विनायक काची यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष वेगवेगळ्या देवांना आंब्यांचा नैवेद्य हा पाठवला जातो आणि तो ट्रकवर असतो. मागच्या वर्षीसुद्धा तो Ayodhya ला पाठवला होता, या वर्षीसुद्धा Ayodhya ला पाठवला जात आहे. त्या ठिकाणी अकरा हजार आंबे या ठिकाणी त्या Ayodhya ला पाठवले जातात. त्या ठिकाणी त्याचा महाभोग, महाप्रसाद हा तिथल्या लोकांना दिला जातो आणि रामराज्य या संपूर्ण देशभरात, जगभरात यावं ही यामागची संकल्पना आहे आणि ते रामराज्य मोदींच्या नेतृत्वाखाली नक्की येईल. विनायक सारखे आमचे जे लाखो कार्यकर्ते या देशात त्याकरता समर्पित भावनेने काम करतात, त्यांच्या कार्याला नक्की यश येईल.
तसे आमचे दत्ताभाऊ खाडे मार्गदर्शक, आधारस्तंभ, तसे विश्वासभाऊ मानकर, आमचे काची कंपनी डॉक्टर गणेश परदेशी, इतर सगळे आमचे सहकारी मित्र, हे सगळ्यांच्या वतीने आम्ही नारळ फोडलेला आहे.
अत्यंत अभिनव असा उपक्रम की आंबा अक्षय तृतीयाच्या आधी रामाला अर्पण करतोय, प्रभू रामचंद्राच्या चरणी तो पुण्यात आंबा जातोय, ही पुणेकरांसाठी खूप महत्वाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आपण बघताय की आंबा हा असं फळ आहे, वर्षातनं एकदा येतं, ते सर्वप्रथम प्रभू रामचंद्राला अर्पण करून मग आपण त्याचा आस्वाद घ्यावा, ही त्याच्या मागची भावना आहे.
पहिली स्टार्ट ह्याची पंढरपूरला गेली त्यांनी आणि करोना काळात केली, हे विशेष आहे. करोनाला ज्या वेळेला लोकांना कुठेही जाता येत नव्हतं, पंढरीच्या पायापाशी आंबे नेले आणि तीच प्रथा आता पुढे परंपरेनुसार त्यांनी Ayodhya ला आयोजित केली.
मागच्या वर्षापासून Ayodhya येथील राम मंदिरासाठी नैवेद्यासाठी अकरा हजार आंब्यांचा जो इथून ट्रक निघालेला आहे, तर हा दरवर्षी असाच पुढे चालू राहणार आहे.
दरवर्षी लाईफ टाईमचा हा मान मिळावा, यांचे मुलांचे पिढीन पिढी चालावं आणि भारताचा राज्य रामराज्य भारताचं सगळं व्हावं, याच्यासाठी अकरा हजार आंब्याची गाडी घेऊन आपले Ayodhya ला रवाना होणार आहे आज. त्याच्यासाठी मला खूप आनंद होत आहे.
तर आमच्या या रामराज्याच्या माध्यमातून हे उपक्रम आम्ही आज कमीत कमी बारा ते पंधरा वर्ष झाले राबवत आहोत. या बारा पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये संपूर्ण समाजाचा या सह-, सहभाग आमच्या विनायक शेठ काची यांच्या रूपाने संपूर्ण समाजाने यांना पाठिंबा देऊन या माध्यमातून कार्यक्रम हा उपक्रम राबवत आहोत.
अशीच दरवर्षी ताकद सगळ्यांची लागावं. पुणेकरांच्या वतीने आंबा हाही सेवा ही वारंवार घडत राहो, हीच रामचरणी प्रार्थना.
पवन पुत्र हनुमान की जय। श्रीराम.